नमस्कार, मी प्राध्यापिका jayashri chavan kavyparis jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. भक्ती आणि शक्तीच्या या नवरात्री उत्सवात दुर्गा मातेच्या रूपांची भक्तिभावाने पूजा अर्चा होत आहे. नवरात्रीचे नऊ रंग दुर्गेच्या नऊ रूपांचे प्रतीक आहेत. हे रंग शुभता, ऊर्जा, शांती आणि समृद्धी दर्शवितात आणि त्यामुळे सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. ओम देवी कालरात्रे नमः. नवरात्रीची ही सातवी माळ देवी कालरात्री मातेला समर्पित आहे. तिला देवीचे भयंकर रूप मानले जाते. देवीचे हे रूप सर्व राक्षसी प्राणी, दुष्ट शक्ती आणि नकारात्मक शक्तीचा नाश करणारे मानले जाते. कालरात्री मातेला देवी शुभंकरी असेही म्हणतात. महायोगेश्वरी आणि mahayogini या नावानेही तिला ओळखले जाते. ती दुष्टांचा नाश करते व भक्तांना नेहमीच सकारात्मक फलश्रुती देते. ती तिच्या भक्तांना निर्भय बनवते. तिला रौद्री आणि धुमोर्णा याही नावाने ओळखले जाते. कालरात्रीचा अर्थ काळाचा मृत्यू असाही होतो. देवीचे हे रूप अज्ञानाच्या अंधाराला नाश करणारी म्हणून देखील ओळखली जाते. कालरात्री देवी चंड आणि मुंड राक्षसांचा वध करण्यासाठी उत्पन्न झाली असे मानले जाते आणि ती पार्वतीचेच रौद्र रूप आहे. कालरात्री मातेचे स्वरूप सर्वात काळ्या रात्रीसारखे आहे. तिचा रंग काळा आहे, भरपूर केस आहेत, तिचा आकार स्वर्गीय आहे. ती चतुर्भुज स्वरूपात आहे. एका हातात स्तिमित आणि वज्र आहे आणि दोन हात संरक्षण मुद्रेत आहेत. तिच्या गळ्यात चंद्रासारखा चमकणारा हार आहे. कालरात्रीचे रूप त्रिनेत्री आहे. तिला तीन डोळे आहेत जे शक्तिशाली विजेसारखे किरण बाहेर फेकत आहेत. ती गर्दभावर स्वार आहे. कालरात्री ही दुष्टांचा विनाश करणारी आहे. तिच्या हास्यातून अग्नी बाहेर पडत आहे. मातेच्या या स्वरूपाला वीरता आणि साहसाचे प्रतीक मानले जाते. राक्षसांचा आणि दुष्टांचा नाश करणारी आहे तर भक्तांना इष्टफळ देणारी आहे. योगी आणि साधक तिच्या उपासनेला विशेष महत्त्व देतात. भक्तांना ती सुखसमृद्धीचा आशीर्वाद देते. कालरात्री मातेचे ध्यान करण्यासाठी कराल वंदना धुरा मुक्तकेशी चतुर्भुजाम कालरात्री करालिंका दिव्या विद्युतमाला विभूषिताम दिव्य लोहवज्र खडग वामो गोधर्व कराभुजाम अभयवरदा चैव दक्षिणो पर्णिकाम मम महामेघप्रभा श्यामा तथा चैव गर्दभारूढा घोरदंश कारालस्या पिनोन्नतपयोधराम सुखप्रसन्नवदना स्मेरणान्न सरोरुहाम एवं सच्चियन्त्येत कालरात्री सर्व काम समृद्धिदाम. हा मंत्र म्हटला जातो. ही कालरात्री श्री कराली च क्लीन कल्याणी कलावती कालमाता कलदर्पत्नी कमदीश कुपान्विता कामबीज पंदा कामबीज स्वरूपिणी कुमतिघ्नी कुलीनर्तिनाशिनी कुलकामिनी क्ली ही श्री मंत्रेण कालककंटकघातिनी कृपामयी कृपाधारा कृपापारा कृपागमा असे तिचे स्तोत्र म्हटले जाते. दष्टाकरालवदने शिरोमाला विभूषणे चामुंडे मुंडमथने नारायणी नमोस्तुते हा तिचा मंत्र म्हटला जातो. तिची उपासना करण्यासाठी असे आणखी काही अनेक मंत्र म्हटले जातात. तिला लाल रंग आवडतो म्हणून तिला लाल फुले, फळे आणि वस्त्रे अर्पण केली जातात. तिच्या नैवेद्यासाठी गूळ घालून केलेले पदार्थ तिला अर्पण केले जातात. वाराणसीमध्ये मीरघाट येथे कालरात्री मातेचे एक सुप्रसिद्ध मंदिर आहे. जे भक्त इथे येऊन दर्शन घेतात त्यांच्या सर्व मनोकामना माता पूर्ण करते अशी मान्यता आहे. बिहारमध्ये नयागाव येथे मातेचे सुप्रसिद्ध मंदिर आहे. उत्तर प्रदेशमध्ये मिर्जापूर येथे विंध्याचल काळरात्री मंदिर आहे. अशी ही कालरात्री माता दुष्टांचा नाश करणारी आणि भक्तांना इष्टफळ देणारी शुभंकरी देवी आहे. या देवी सर्वभूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः नमो नमः. अशाच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या वाहिनीला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.